पुणे जिल्ह्यातील एक विवाहित महिला होती आणि त्या विवाहित महिलेची ओळख नगर जिल्ह्यातील एका पुरुषाबरोबर झालेली होती. आता ती जी महिला आहे ती 28 वर्षीय होती, विवाहित होती, लग्न झालेलं होतं. पण मात्र तिचं ज्यासोबत प्रेमसूत जुळलेलं आहे, ज्या पुरुषासोबत तिची ओळख झालेली आहे तो पुरुष 53 वर्षीय होता आणि ती महिला थेट पुण्यावरून त्या पुरुषाला भेटायला अहिल्यानगरमध्ये आलेली होती आणि बसस्टँडवर उतरलेली होती. आता ती बसस्टँडवर उतरल्यानंतर तिला घ्यायला त्या ठिकाणी तिचा प्रियकर गेला. बसस्टँडवर दोघांचं बोलणं झालं आणि बोलणं झाल्यानंतर तो पुरुष त्या महिलेला घेऊन दुसऱ्या एका ठिकाणी गेला. आता त्या ठिकाणी फिरत असताना, हे करत असताना बराच टाईम त्या ठिकाणी निघून गेला आणि मग तो तिला एका डोंगराळ भागामध्ये घेऊन गेला आणि त्या ठिकाणी रात्र झाली आणि रात्र झाल्यानंतर घडलं धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घटना घडलेली आहे ती आहे आपल्या महाराष्ट्रामधीलच अहिल्यानगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यातील बांबोरी शेत शिवारामध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे आणि तारीख आहे 19 फेब्रुवारी 2025ची रात्री घडलेली घटना आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे त्याच दिवशी उघड झालेली संपूर्ण घटना आहे. आता या ठिकाणी या परिसरामध्ये जरी घटना घडलेली असली तर या संपूर्ण घटनेला सुरुवात होते ती म्हणजे पुणे जिल्ह्यातून. आता पुणे जिल्ह्यातील एका गावामध्ये राहणारी एक विवाहित महिला होती, सोनाली तिचं नाव होतं, 28 वर्ष तिचं वय होतं. आता तिचं लग्न झालेलं होतं, सगळं काही सुरळीतपणानं चालू होतं, पण मात्र तिच्याबरोबर एका पुरुषाचं संबंध सुरू होते, अनैतिक संबंध दोघांमध्ये सुरू होते आणि त्या पुरुषाचं नाव सखाराम होतं. आता सोनालीचं सखारामचं जमलेलं होतं, पण मात्र ही 28 वर्षीय आणि सखाराम 53 वर्षीय या दोघांमध्ये वयाचं फार मोठं अंतर होतं आणि फार मोठं अंतर असलं तरी हे दोघंजणं एका ठिकाणी नवरा बायको म्हणून सुद्धा राहत होते, कारण की ती तिच्या नवऱ्याला सोडून या सखारामकडं आलेली होती आणि पुणे जिल्ह्यातील आंबेगाव परिसरामध्ये दोघंजणं नवरा बायको असल्यासुद्धा राहत होते. आता दोघंजणं नवरा बायको म्हणून राहत होते, बरेच दिवस दोघंजणं एकत्र राहिले, पण मात्र एक दिवस ती महिला तिच्या प्रियकराला म्हणजे सखारामला सोडून पुन्हा नवऱ्याकडं वापस गेली आणि नवऱ्याबरोबर राहू लागली. आता नवऱ्याबरोबर राहू लागली, इकडं सखारामबरोबर सुद्धा राहू लागली, पण मात्र नवऱ्याकडं गेली असताना तिनं एक दिवस सखारामला फोन केला आणि सांगितलं की मला तुझ्याकडं यायचं आहे, मला तुझ्याकडं येण्यासाठी पैसे दे, मला पैसे लागणार आहेत आणि मी नवऱ्यावर सुद्धा गुन्हा दाखल करणार आहे आणि त्याच्यावर गुन्हा दाखल करून तुझ्याकडं येणार आहे असं सखारामला सांगितलं. पण मात्र तू जर मला सांभाळलं नाही तर तुला मी सोडणार नाही आणि तुझ्यावर सुद्धा गुन्हा दाखल करेल अशी धमकी थेट त्या महिलेनं त्या प्रियकराला दिली. आता हे ऐकून प्रियकराची तळपायाची आग मस्तकाला गेली, कारण की ती त्याच्याबरोबर सुद्धा राहत होती, तिच्या नवऱ्याबरोबर सुद्धा राहत होती आणि दोघांवर सुद्धा गुन्हा दाखल करण्याची आणि इतर काही करण्याची धमकी देत होती. मग आता सखारामनं तिला बोलून घेतलं, ये म्हणे ठीक आहे काही हरकत नाही असं म्हणून तिला पुण्यावरून अहिल्यानगरमधल्या बसस्टँडवर बोलून घेतलं. ती पुण्याहून थेट अहिल्यानगर बसस्टँडला आली. बसस्टँडला आल्यानंतर दोघांची तिथं भेट झाली आणि भेट झाल्यानंतर तो तिथून तिला थेट या राहुरी तालुक्यातील वांबोरी परिसरामध्ये घेऊन गेला आणि त्या परिसरामध्ये घेऊन गेल्यानंतर एक त्या ठिकाणी पंचमुखी महादेव मंदिर आहे, डोंगराळा भाग आहे आणि त्या डोंगराळा भागाच्या परिसरामध्ये तो तिला घेऊन गेला. आता त्या ठिकाणी घेऊन गेल्यानंतर आजूबाजूला कोणी नव्हतं, काही नव्हतं, सगळं सामसूम होतं आणि रात्रसुद्धा झालेली होती. मग रात्र झालेली असतानाच त्या ठिकाणी दोघांमध्ये पुन्हा त्याच मुद्द्यावरून वाद झाला, विवाद झाला आणि वादविवाद एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढला की तो जो प्रियकर आहे त्या सखाराम आहे त्यानं थेट त्या महिलेवर म्हणजे लाकडी दांडा आहे त्या दांड्यानं तिच्यावर हल्ला केला, झपाझप झपाझप तिला मारायला सुरुवात केली. लाकडी दांड्यानं मारल्यानंतर दगडानं सुद्धा तिला मारलं आणि दगडानं मांडून त्या ठिकाणी तिला ठार केलं. आता तिला ठार केलं तरीसुद्धा त्याचं समाधान झालं नाही, त्याचं मन भरलं नाही. त्यानं कोयत्यानं तिचं मुंडकं उडवलं आणि मुंडकं उडून तो त्या ठिकाणी बसला आणि अखेर त्या ठिकाणाहून थेट ते जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये गेला आणि पोलीस स्टेशनमध्ये जाऊन जो गुन्हा त्यानं केला होता तो घडलेला संपूर्ण प्रकार पोलिसांना सांगितलं. त्यांनी पोलिसांना सांगितलं की ती त्याला धमकी देत होती, असं करत होती, तसं करत होती, मग कसं कसं काय काय घडलं हे त्यानं सगळं पोलिसांना सांगितलं आणि पोलिसांनासुद्धा एक मोठा धक्का बसला. पोलिसांनी तात्काळ त्याला ताब्यात घेतलं आणि ज्या घटनास्थळी त्यानं हे कृत्य केलं त्या ठिकाणी जेव्हा पोलिसांनी जाऊन पाहिलं तर खरंच त्या ठिकाणी महिलेचा मृतदेह पडलेला होता. पोलिसांनी तो ताब्यात घेतला होता आणि हा जो आरोपी आहे त्याच्यावर कायदेशीर कारवाईसुद्धा सुरू आहे. बघा, समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं गुन्हेगारीचं प्रमाण वाढत चाललंय. आता या प्रकरणातली जी महिला आहे तिचं लग्न झालेलं होतं, लग्न झालेलं असूनसुद्धा तिला दुसऱ्या पुरुषाचा नाद लागलेला होता. एकाच वेळी तिला दोघांसोबतही राहायचं होतं, नाहीतर मग दोघाला सुद्धा धमक्या द्यायच्या होत्या, अशी विचारधारा ती महिला करत होती आणि याच माध्यमातून त्या प्रियकरांना वैतागून तिची हत्या केलेली होती. आता हत्या करणं हा कायद्याने खूप मोठा गुन्हा आहे आणि त्याला त्या कायद्याची कठोर शिक्षासुद्धा मिळणार आहे. पण मात्र ज्या पद्धतीनं या संपूर्ण प्रकरणामध्ये घडलंय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा, कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो.